लागेल. आणि संघटना मजबूत करत असताना आपल्याला काय करायचं आहे, इथे कोणत्या संघटना काम करतात हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. तर आपण जर देशाचा इतिहास घेतला, आज आपल्याला असं दिसतं की देश पातळीवर साधारणतः 4 ते 5 विचारधारेच्या संघटना काम करतात. त्यात पहिली संघटना आहे जे आपल्याकडे कामगार संघ किंवा भारतीय मजदूर संघ असं म्हटलं जातं तिला, जी RSS Golwalkar गुरुजींच्या विचारधारेवर काम करणारी संघटना आहे. आणि RSS Golwalkar गुरुजींची जी विचारधारा आहे, तर ही स्वातंत्र्य, समता आणि न्याय नाकारते, ते आपल्याला माहीत आहे. आपल्या संघटनेचंच उदाहरण आहे, आपण कसा समता आणि न्याय आपल्या संघटनेमध्ये आणलेला आहे. आपली संघटना ही केडर बेस संघटना नाही, अभियंते सुद्धा आहेत, लाईन स्टाफचा क्लास 4 सुद्धा आहे, क्लास 1 सुद्धा आहे आणि मग आपला सुपर क्लास म्हणजे सुपर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अभाव त्यांना राहता येत नाही, मॅनेजमेंटच्या काही अडचणी आहेत, पण तो सुद्धा आपल्या बरोबर आहे. म्हणजे ही समता आपल्या संघटनेमध्ये आहे. तर जी संघटना समता आणि न्याय नाकारते, तर अशा संघटनेमध्ये जे आपले काम करणारे बंधू आहेत, तर त्यांना आपण हे समजावून सांगितलं पाहिजे. दुसरी एक संघटना आपल्या देशामध्ये काम करते दुसरी एका विचारधारेवर, त्याचं नाव आहे इंटक. आपण सगळ्यांना माहिती आहे INTUC, Indian National Trade Union Congress. आपल्याला लक्षात आलं असेल की ही संघटना गांधीवादी विचारधारेवर काम करणारी संघटना आहे आणि गांधीवादी विचारधारेवर काम करणारी संघटना सुद्धा बहुजनांच्यासाठी फार काही काम करत नाही असं माझं मत आहे. पुढे तुम्हाला पुराव्यानिशी मी जर सांगू शकतो. तिसरी एक विचारधारा या देशामध्ये काम करते, ज्याला मार्क्सवादी विचारधारा म्हटलं जातं. आणि मार्क्सवादी विचारधारेवर काम करणाऱ्या संघटना सुद्धा देश पातळीवर आहेत, अनेक उद्योगामध्ये आहेत. सिटू आहे किंवा आपल्याकडे फेडरेशन आहे. तर या संघटना किंवा या विचारावर काम करणारी संघटना, ही संघटना फक्त आर्थिक प्रश्नावर बोलते, सामाजिक प्रश्नावर ही संघटना काहीही बोलत नाही. चौथी एक संघटना आहे किंवा या चार दुसरी चौथ्या विचारधारेवर काम करणारी संघटना हिंद मजदूर संघ असं म्हटलं जातं, जी समाजवादी किंवा सोशलिस्ट विचारधारेवर काम करणारी संघटना आहे. तर या सुद्धा समाज व्यवस्थेवर बोलत नाही.
परंतु आमची जी संघटना आहे ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करणारी संघटना आहे, या महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारी संघटना आहे आणि आमची ही संघटना ही समाज व्यवस्थेवर सुद्धा बोलते. म्हणून या ठिकाणी उल्लेख झाला की मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन हे फक्त संघटन नाही तर ते एक सामाजिक क्रांतीचं हत्यार आहे. आणि आमचे प्रश्न जे आहेत तर हे आमचे प्रश्न फक्त आर्थिक प्रश्न नाही, आमचे प्रश्न फक्त नोकरीपुरते मर्यादित प्रश्न नाही, तर आमचे प्रश्न हे सामाजिक व्यवस्थेमुळे निर्माण झालेले प्रश्न आहेत. आपल्याला लक्षात येत असेल, काम करत असताना की आमचं पोस्टिंग करत असताना, रिक्रुटमेंट होत असताना, प्रमोशन देत असताना निश्चितच आपल्याला आमची जी काही जात व्यवस्था आहे या देशामध्ये तर त्याचा विचार होतो, त्याच्याकडे पाहिलं जातं त्या दृष्टिकोनातून आणि त्या दृष्टिकोनातून त्याला पोस्टिंग दिलं जातं. हे आपल्याला पदोपदी लक्षात येत असेल. जरी समजा क्लास 4 आमचे लाईन स्टाफ जो काम करतो त्याला तेवढं जाणवत नाही, पण डायरेक्ट इनडायरेक्ट जे कोणी अधिकारी काम करणारे आहेत, कर्मचारी काम करणारे आहेत, तुम्हाला गावागावामध्ये सुद्धा या गोष्टी आजही जाणवत असतात. आणि म्हणून आमचे प्रश्न फक्त नोकरीपुरते किंवा आर्थिक प्रश्न नसून आमचे हे सामाजिक प्रश्न आहेत. आणि या सामाजिक प्रश्नामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आमचा हा कर्मचारी आहे हा मुख्यतः बहुजन कर्मचारी आहे. बहुजन म्हणजे